ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. हिंगणघाट येथील सुबोध अभ्यासिका येथे मेरा युवा भारत वर्धा व युवा प्रेरणा विद्यार्थी सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने विश्व जनसंख्या दिवस चर्चासत्र कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुबोध अभ्यासिका आणि इंग्लिश स्पीकिंग क्लासेसचे संचालक श्री जगदीश वांदिले, तर प्रमुख पाहुणे श्री सुशील घोडे, आयोजक युवा प्रेरणा विद्यार्थी सेवा संस्थाचे संस्थापक अध्यक्ष राहुल दुरतकर यांची मंचावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमाची रूपरेषा व प्रास्ताविक राहुल दुरतकर यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विश्व जनसंख्या दिवस यावर चर्चा घडवून आणल्या. यावेळी विद्यार्थ्यांमधून उत्कृष्ट चर्चा घडवून आणणाऱ्या तीन विद्यार्थ्यांना मेरा युवा भारत वर्धामार्फत स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. वाढत्या लोकसंख्येला आळा घालणे काळाची गरज असून हे आजच्या युवकांच्या हाती आहे, असे मत अध्यक्षीय भाषणातून जगदीश वांदिले यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. राहुल दुरतकर, ULAT TAPASANI news, हिंगणघाट.